नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत दयानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल एज्युकेशन या विभागामध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि या विभागाच्या प्राचार्य आहेत आर्किटेक्चर टेक्चर त्यांचं स्वतःचं आर्किटेक्ट झालेलं आहे, प्रीती पटवारी मॅडम. नमस्कार मॅडम. तर प्रीती पटवारी मॅडम कडून आपण आज जाणून घेणार आहोत आर्किटेक्चर विभाग आणि इंटिरियर डिझाईन या दोन कोर्स बद्दलची आपण इत्यंभूत माहिती आज मॅडम कडनं जाणून घेणार आहोत. तर मॅडम, आमचा पहिला प्रश्न असेल की आर्किटेक्चरसाठी एखाद्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर काय प्रोसेस आहे, थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना सांगा.
आर्किटेक्चरसाठी स्टुडंटनी बारावी सायन्स जे आहे, पी सी एम ग्रुप, ह्याच्यात त्यांनी कमीत कमी पंचेचाळीस टक्के त्यांना मिळायला पाहिजे, अपेक्षित आहे ग्रुपिंग, आणि ॲव्हरेज सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरच पाहिजे.
अपेक्षित आहे. बर.
ह्या वर्षी काउन्सिल ऑफ आर्किटेक्चर न्यू दिल्ली जे आहे त्यांनी पंचेचाळीस टक्क्यावर ऍडमिशन फायनल केलेलं आहे.
येस.
किंवा जर पॉलिटेक्निक झालं असेल, ten plus three diploma, ज्याच्यामध्ये मॅथ्स आहे, म्हणजे थोडक्यात इंजिनिअरिंगचे जे आहेत पॉलिटेक्निकचे, ते विद्यार्थी सुद्धा ह्याच्यात ऍडमिशन घेऊ शकतात.
okay. हो.
आणि त्यांना सुद्धा सेम क्रायटेरिया आहे, फॉर्टी फाईव्ह पर्सेंट किंवा ॲव्हरेज फिफ्टी पर्सेंट यांच्या ह्याच्यात.
बर. मग बाकीचं पॉलिटेक्निक झाल्यानंतर बाकीच्या इंजिनिअरिंगला सेकंड इयरला मिळते, इकडं तसं काही मिळतं का?
नाही, कारण स्ट्रीम चेंज होते, आर्किटेक्चर आहे म्हणून फर्स्ट इयरलाच त्यांना द्यावं लागतं.
अच्छा,
हे तर झालं बारावी पर्यंत किंवा टेन प्लस थ्रीचं शिक्षण.
बरोबर.
ह्याच्यानंतर नाटा एंट्रन्स एक्झाम असते, जी काउन्सिल ऑफ इंडिया आहे आर्किटेक्चरचं, काउन्सिल ऑफ आर्किटेक्चर ते ठरवतात.
बर.
जसं नीट आहे मेडिकलला, तशी नाटा एक्झाम ही आर्किटेक्चर, त्यात पण उत्तीर्ण व्हायला पाहिजे.
अच्छा, हा हा, मेडिकलला नीट आहे तर आर्किटेक्चरसाठी. मग हे महाराष्ट्र लेवलला एकदाच ऍडमिशन होतात का नॅशनल लेवलला होतात?
नाही, नॅशनल लेवलला. हा, नॅशनल लेवलला आहे.
बर. मग आता हे ऍडमिशन फक्त ऑनलाईनच आहेत की ऑफलाईन पण आहे?
ह्याची जी कॅप प्रोसेस असते स्टेट गव्हर्नमेंटची, स्टेट एंट्रन्स सेल जे आहे त्याच्या थ्रू कॅप प्रोसेसनीच ऍडमिशन होतं.
हम्म. बरोबर
आणि डायरेक्ट ऍडमिशन ह्याच्यासाठी तर नाटा आणि हे जे एलिजिबिलिटी आहे ती तर लागते, तर मॅनेजमेंट सीट्स अवेलेबल असतात शेवटी.
बरोबर. म्हणजे एका वर्षासाठी किती विद्यार्थी आपल्याकडं ऍडमिशन घेऊ शकतात, त्याचा काही क्रायटेरिया असेल?
तसं चाळीसचं इंटेक असतं आमच्या इन्स्टिट्यूटला, चाळीसचं इंटेक आहे.
अच्छा, चाळीस विद्यार्थी. म्हणजे हे पूर्ण कोर्स किती वर्षाचा आहे?
हा कोर्स पाच वर्षाचा आहे, सेमिस्टर पॅटर्न आहे आणि पूर्ण दहा सेमिस्टरचा कोर्स आहे.
बर. हम्म.
त्यामध्ये एक जो सेमिस्टर आहे फोर्थ इयरचा, आठवा सेमिस्टर, हे मुलांना ट्रेनिंगसाठी दिला जातो आणि फायनल इयर जे आहे ते त्यांचं प्रोजेक्ट असतं.
बर. हम्म.
तसं पाहिलं तर मग साडेचार वर्ष पूर्ण अकॅडमिक आणि एक सेमिस्टर ट्रेनिंग आहे.
हा. म्हणजे अं, दर्शक मित्रांनो, हा आर्किटेक्चरचा जो अ, पदवी आहे, बरोबर ना?
पदवी.
आर्किटेक्चरची पदवी आहे ती पूर्ण पाच वर्षाची आहे. त्यामध्ये साडेचार वर्षे हे आणि सहा महिने शेवटचे ट्रेनिंगसाठी दिले जातात.
ट्रेनिंग.
तर आता आम्हाला मॅडम असं सांगा की आर्किटेक्चर झाल्यानंतर संधी कुठं कुठं आहेत या विद्यार्थ्यांना?
आमचे विद्यार्थी मेजरली कन्सल्टंट म्हणूनच अ, काम करतात किंवा आर्किटेक्ट हे मोस्टली कन्सल्टंटच प्रिफर करतात.
हो. हम्म.
पण अ, ह्याच्यात गव्हर्नमेंट जॉब्स पण आहेत.
बर.
अ, नगर रचनाकार जी पदवी आहे ती आर्किटेक्टची आहे.
बर.
म्हाडा आहे, सिडको आहे. हाऊसिंगशी रिलेटेड, बिल्डिंगशी रिलेटेड ज्या काही ऑर्गनायझेशन आहे गव्हर्नमेंटच्या, तिथे आर्किटेक्टला हा पोझिशन आहे.
हम्म. तिथे आर्किटेक्चरचं काम. म्हणजे दर्शक मित्रांनो, एकंदरीत घर हे सगळ्याच्या जिव्हाळ्याचा विषय असतो आणि प्रत्येकाला घर हवं असतं आणि प्रत्येकाला घर हवं आहे तर मग त्यासाठी आर्किटेक्चर हवं आहे. तर इतकी मोठी संधी या आर्किटेक्चर विषयामध्ये उपलब्ध आहे. तर आर्किटेक्चर प्रत्येक विद्यार्थ्याला इथं खुणावत आहे. ज्यांचं सायन्स झालेलं आहे बारावी किंवा ज्यांची डिप्लोमा पूर्ण झालेला आहे, असे विद्यार्थी इथं पात्र आहेत. आणि आपण इथं Dayanand institute of technical education जो विभाग आहे त्या विभागामध्ये अ, प्रीती पटवारी मॅडम यांच्याशी आपण संपर्क साधून आपलं ऍडमिशन कन्फर्म करून घ्यावं आणि आपल्या आयुष्याला एक कलाटणी देणारा हा एक कोर्स आहे पूर्ण पदवीचा, तो पूर्ण करावा. तर आता आपण दुसऱ्या विषयाकडे आपण वळतोय. अ, अजून काही राहिले का सांगा.
आर्किटेक्चरचं अजून एक आहे. डिजिटल एजमध्ये आता जसं ए आय आणि व्ही आर जे आहे त्यामध्ये आर्किटेक्चरचं पण सहयोग आहे.
हो हो.
म्हणजे जसं गेमिंग प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही पाहिला तर जे बॅकग्राऊंडमध्ये बिल्डिंग वगैरे आहे तर ते पण आहे.
अच्छा. हा.
म्हणजे फक्त बिल्डिंगशीच रिलेटेड नाही तर डिजिटल ह्याच्यामध्ये पण जे व्हिज्युअलाइज करायच्या ज्या सॉफ्टवेअर्स आहेत तिथंही आर्किटेक्चरचा यूज होतो.
हा हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. हा. म्हणजे आर्किटेक्चर मध्ये आणखी एक नवीन संधी मॅडमनी सांगितली. ही संधी म्हणजे आपण जे गेम खेळतो कॉम्प्युटरवर असेल किंवा मोबाईलवर असेल, त्याच्या बॅकलॉगला ज्या बिल्डिंग्स वगैरे दाखवल्या जातात किंवा काही व्हिज्युअलायझेशन केलं जातं, तर ते आर्किटेक्चरचेच मुलं त्यासाठी सुद्धा पात्र असतात. अं, ही खूप खूप मोठी नामी संधी आहे.
हम्म.
आता इथून पुढे तर सगळं कॉम्प्युटर आणि मोबाईल शिवाय कुठलंच फील्ड राहिलेलं नाहीये आता.
हो, तेच आहे. म्हणजे व्ही आर म्हणजे व्हिज्युअल रियालिटी जे असतं, तर त्याच्याशी रिलेटेड जे काही आहे आता मेटावर्स मध्ये जसं असं म्हणतात की ऑनलाईन तुम्हाला ते दुकान पूर्ण दिसणार आहे, ती स्पेस दिसेल.
अच्छा. हो हो बरोबर.
मग फक्त दुकानापुरतं नाहीये ते.
बिलकुल. हम्म हम्म.
अ, जे कॉन्फरन्स होणार आहेत अ, मोठ्या लेवलवरती, तर ते ऍक्च्युली तुम्ही रूम मध्ये बसून डिस्कशन करताय असं जाणवेल.
ते आपण असं फील होणार त्याच्यात.
हा, मग त्याच्यासाठी जे स्टडी आहे, जे स्पेस प्लॅनिंग आहे, ते आर्किटेक्चर करतात.
हम्म.
डिजिटल आर्किटेक्चर हे मास्टर्सचा एक विषय आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात, शिकवल्या जातात.
बर.
आता आपल्या इकडं पूर्ण त्याचा स्टाफ वगैरे ते सगळं असणार साहजिकच आहे.
आहे.
आणि मग इथं आता आपल्याला हे डिप्लोमा म्हणजे हे कोर्स, पदवीचा कोर्स सुरू होऊन आपल्याला बरीच वर्ष झाली.
हां, आर्किटेक्चर दोन हजार अठरा साली
म्हणजे आपली एक बॅच किंवा दोन दोन बॅच बाहेर पडल्या.
दोन दोन बॅच होता. हां, ह्या वर्षीची तिसरी बॅच आहे.
ह्या वर्षीची तिसरी बॅच बाहेर पडली, म्हणजे टोटल तीन बॅच बाहेर पडल्यात.
बाहेर.
त्याच्यातल्या दोन दोन तर ऑलरेडी आता संधी त्यांना मिळाल्या असतील आता.
हो, मिळालं. हो.
आणि त्याच्यात असं काही उदाहरण आहे का सांगण्यासारखी, मुलगा माझा इथं आहे, म्हणजे आमच्या कॉलेजचा विद्यार्थी वगैरे?
अ, आता खरं सांगायचं तर पहिल्या वर्षी आम्ही कॅपला गेलो नव्हतो कॅप राऊंडसाठी, तर इन्स्टिट्यूट लेवलवरच आम्ही पाच विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालं होतं.
हम्म.
त्यात एक जो आहे तो लातूरमध्येच कन्सल्टिंग करतो, एक गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रयत्न करतोय, पण तोही कन्सल्टिंग करतो.
बर. अच्छा.
अ, बाकी अकॅडमिक्समध्ये एक जण आहे आणि दोन मुली अ, शिर्के एजन्सी जे आहेत तिथे आहे पुण्यात.
हा, शिर्के कन्स्ट्रक्शन म्हणताय का?
कन्स्ट्रक्शन तिथे आहे.
अच्छा, शिर्के कन्स्ट्रक्शन खूप मोठं कन्स्ट्रक्शन कंपनी.
हा, तिथे प्लेस केलं.
आणि आता कॅम्पस इंटरव्ह्यू वगैरे होतात का आपल्याकडे इथे?
आतापर्यंत घेतलं नाही, कारण ट्रेनिंग मध्ये जे जातात ना मुलं, तर मोस्टली तिथेच ते सिलेक्शन त्यांचं होऊन जातं.
हम्म हम्म. हा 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 शेवटचा जो वर्ष आपण जे ट्रेनिंगचा म्हणाला त्याच्यामध्येच विद्यार्थ्याचं बऱ्यापैकी प्लेसमेंट होऊन जातं.
हा, ट्रेनिंग प्लेसमेंट होतं, पण ह्या वर्षीपासून आम्ही प्लेसमेंटचं पण कॅम्पस प्लेसमेंट करायचं ठरवलं.
अच्छा. मग आता आर्किटेक्चर बद्दल आणखी काही सांगण्यासारखं आहे का?
नाही.
म्हणजे मग आपण दुसरा विषय घेऊया आपण.
हो.
हम्म. तर दर्शक मित्रांनो, आर्किटेक्चर बद्दल ही सगळी इत्यंभूत माहिती तर आपल्याला पोहोचलेलीच आहे. आणि अजून काही आपल्याला माहिती हवी असेल तर आपण इथे इन्स्टिट्यूटला भेट द्यावी. आपण दुसरा विषय घेतोय, इंटिरियर डिझायनर हा डिप्लोमा आहे.
हा, डिप्लोमा डिग्री दोन्ही पण आहे.
अच्छा, तर इंटिरियर डिझायनर मध्ये डिप्लोमा आणि डिग्री या दोन्ही विषयावर आपण आता मॅडमशी संवाद साधणार आहोत. तर मॅडम, आम्हाला आता त्या दोन्ही विषयी काय फरक आहे ते पण सांगा आणि त्याचं ऍडमिशन प्रोसेस पण सांगा.
डिप्लोमा इंटिरियर डिझाईन हा एम एस बी टीचा दोन वर्षाचा वोकेशनल कोर्स आहे आपल्याकडे आणि त्याची पात्रता म्हणलं तर किमान दहावी पास पाहिजे.
बर.
त्याचं काही डिप्लोमासाठी त्याचं काही एज बार नाही, ग्रॅज्युएशन नंतरही करू शकतो.
डिप्लोम्यासाठी. ओके. ओके.
आणि हे पण सेमिस्टर पॅटर्न आहे, ह्यात पण शेवटचं जे सेमिस्टर आहे त्याच्यात ट्रेनिंग आहे.
हम्म. म्हणजे दीड वर्ष अभ्यासक्रम.
दीड वर्ष अकॅडमिक, हा, आणि शेवटचं जे सेमिस्टर आहे त्याच्यात ट्रेनिंग.
बिलकुल.
ह्याच्यात आपण सॉफ्टवेअर वगैरे घेतो इंटिरियरशी रिलेटेड, म्हणजे अगेन स्पेस प्लॅनिंगसाठी आहे ते, पण इंटरनल ह्याच्यात बिल्डिंगच्या आतमधलं जे आहे.
अच्छा. हो हो हो. हा, आतमधलं.
तर ते त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर घेतल्यामुळे बरेचसे मुलं जे आहेत ते त्यांचं प्लेसमेंट होतं, ते इंजिनियर्स, बिल्डर्स यांच्याकडे प्लेस होतात.
अच्छा. आणि दुसरी पदवी जी म्हणाला ती किती वर्षाची आहे?
ती तीन वर्षाची आणि ते एन ई पी जे आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या हिशोबाने आहे.
हम्म.
तर त्यामध्ये आम्ही सेकंड इयरलाच मुलांना ट्रेनिंग प्रोग्रामसाठी पाठवतो आणि अ, बाकी अकॅडमिक्स आहे, म्हणजे थोडक्यात वीकली पाच अ, चार दिवस जे आहे ते ट्रेनिंगचे आणि दोन दिवस जे आहे ते अकॅडमिक्सचे आहे.
हम्म. अच्छा.
पण हे सेकंड इयरच्या नंतर.
अच्छा, फर्स्ट इयरला आपलं रेग्युलर क्लास.
त्याला मात्र हा त्याला मात्र बारावी अ, उत्तीर्ण झालेलं पाहिजे.
सायन्स.
नाही नाही, कुठलीही स्ट्रीम.
बारावीची कुठलीही स्ट्रीम चालते, आर्ट असेल, कॉमर्स असेल किंवा सायन्स असेल किंवा B A, sorry B B C वगैरे, आता ते ते पुढचं पदवीचं झालं.
हा, चालेल. आर्ट्स, कॉमर्स, हो हो, काही काही चालतं.
हा.
हा, ग्रॅज्युएट झालं तरी ते येऊ शकतं आणि बारावी बेसवर त्याचं मिनिमम ट्वेल्थ पाहिजे कुठलीही स्ट्रीम.
अच्छा अच्छा. ते एमसीव्हीसी म्हणतात त्याच्यात पण आहे का?
त्याच्यातही चालतं. टेन प्लस टू कुठलंही चालतं.
तर आता ही मॅडमनी सांगितलं की आपल्याला डिप्लोमा पण आहे इंटिरियर डिझायनरचा आणि पदवी पण आहे. डिप्लोमेला दहावीचा क्रायटेरिया आहे आणि पदवीला एनी बारावी, कोणतीही बारावी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला प्लेसमेंटचा जो विषय झाला की बाबा डिप्लोमा आणि डिग्रीमध्ये बराच फरक आहे का काही प्लेसमेंटमध्ये?
हा. अ, नाही, प्लेसमेंट ऍक्च्युअली डिप्लोमाचे जे आहेत ते मोस्टली कन्स्ट्रक्शन बॅकग्राऊंडचे मुलं येतात, तर ते कन्सल्टिंग प्रिफर करतात जास्त.
अच्छा. ओके.
पण डिग्रीचं जे आहे फरक एवढाच आहे की डिग्रीमध्ये आम्ही जर त्या विद्यार्थ्याला मॅन्युफॅक्चरर बनायचं आहे, त्याला स्वतःच एक कंपनी जर सुरू करायची आहे, एखादं प्रोडक्ट त्याला जर तयार करून लॉन्च करायचं, तर त्याची ट्रेनिंग ह्याच्यामध्ये होते डिग्रीमध्ये, ते डिप्लोमामध्ये नाही.
हम्म. लॉन्च करायचं. बर. डिग्रीमध्ये. हा. नाही.
आणि डिग्रीमध्ये आम्ही टेंडर्स वगैरे जे घ्यायचं आहे ते पण त्याच्या अभ्यासक्रमात आहे, ते डिप्लोमामध्ये नाही.
हम्म हम्म. अच्छा. तर मॅडमनी आता दोन, टोटल आपण तीन विषय डिस्कस केलेत, पण मुख्य दोन असं म्हणू आपण. एक आर्किटेक्चर, दुसरा आहे इंटिरियर डिझायनर. आणि इंटिरियर डिझाईन मधले दोन पार्ट आहेत, एक डिप्लोमा आणि एक डिग्री. आणि हे दोन्हीही घराशी संबंधित आहेत. घर किंवा एखादी कन्स्ट्रक्शन म्हणू आपण, एखादी कुठलीही बिल्डिंग तुम्हाला बांधायची असेल तर हे दोन्ही लोक तुम्हाला लागतात. तर आर्किटेक्चर बिल्डिंग उभी करण्यामध्ये त्यांचा योगदान असतो. तसंच इंटिरियर डिझायनर मध्ये आतमध्ये जे आपलं फर्निचर असेल किंवा मग तुमचं काय बैठक व्यवस्था असेल त्याच्यासाठी इंटिरियर डिझायनर काम करतो. तर आता आणखी काही सांगण्यासारखं आहे का म्हणजे या दोन्ही विषयाच्या संदर्भात आपल्याला?
स्कॉलरशिपचा एक विषय राहिला.
हा, सांगा.
तर आर्किटेक्चरला जे शासनाचे ज्या काही स्कॉलरशिप्स आहेत त्या सगळ्या लागू होतात, कारण कॅप राऊंडनी ऍडमिशन्स आहे आणि मुलींना तर शंभर टक्के स्कॉलरशिप मागच्या वर्षीपासून लागू झालेलं आहे.
हम्म. अच्छा. हो. हा हा. उच्च शिक्षण टोटल फ्री झालंय ना मुलींसाठी?
फ्री. हा, तर ते
बरोबर. उच्च शिक्षण म्हणजे बारावी पासून पुढे होईल की दहावी पासून, नेमकं काय आहे त्याचा क्रायटेरिया काय आहे?
नाही, बारावीपासून बारावीपासून आहे. कॅप राऊंडनी जे काही ऍडमिशन्स होणार आहे, मग ते इंजिनिअरिंग असो, फार्मसी असो, बीसीएच असो, डिझाईनचे असो, त्याला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप.
कुठलंही असेल तर त्याला मुलींसाठी शंभर टक्के.
पण क्रायटेरिया हा आहे की कॅप राऊंडनी यायला पाहिजे.
हा, म्हणजे की मॅनेजमेंट कोट्याला नाहीये.
नाही, इन्स्टिट्यूट लेवल.
ठीक.
आणि अ, जे आपले इंटिरियर डिझाईनचे कोर्स आहे, हे दोन्ही डिग्री डिप्लोमा हे दोन्ही वोकेशनल कोर्स आहे, त्यामुळे ह्याला स्कॉलरशिप नाही.
बरोबर. हा.
म्हणून आपण त्याचे कॅम्पस घेतो की त्यांना हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट आपण फोकस ठेवलेला आहे आणि आम्ही ते अचीव्ह पण केलेलं आहे.
अच्छा. हा हा. वा. तर मॅडमनी आपल्याला सगळी इत्यंभूत माहिती सांगितलेली आहेच, पण जरी काही तुम्हाला अपेक्षित काही प्रश्न असतील तर आपण मॅडमना इथं प्रत्यक्ष भेट देऊ शकता. Dayanand Institute of Technical Education म्हणून एक सेपरेट बिल्डिंग आहे यांची, त्या बिल्डिंगमध्ये या अं, प्रीती पटवारी मॅडमशी संपर्क साधा आणि आपलं ऍडमिशन कन्फर्म करून आपल्या उज्ज्वल भविष्याची तयारी करा. धन्यवाद.